घरात भाजी संपल्यानंतर सगळ्याच महिलांचा जागतिक प्रश्न आहे की आज भाजी काय बनवायची. तर आज मी ही बेसन आणि आलूची ही भाजी बनवून घेतली आहे. दोन दिवस सतत पाऊस सुरू आहे, त्यामुळे भाजी काही आणायला जमली नाहीये, तर मी आज हा प्रकार बनवून घेतला आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. खूप छान झालेली होती, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघू शकता. बघा इथे सगळ्यात पहिले मी उकळलेला बटाटा घेतलेला आहे, त्यात थोडे मसाले घालून घेते आहे सुके, हळद, तिखट, एकदम बेसिक मसालेच घालते आहे इथे, जास्तीचा काही नाही. चवीनुसार मीठ घालून घेते आहे आणि थोडंसं तेल. आता बघा उकळलेल्या बटाट्यामध्ये जितकं इथे बेसन जाईल आहे तो तोपर्यंत म्हणजे असा घट्ट गोळा होतपर्यंत इथे बेसन टाकायचं आहे. बेसनचा काही विशेष प्रमाण नाही आहे, फक्त तुमचा आता बटाटा कसा गच्च खूप शिजलेला आहे, कमी शिजलेला आहे, त्याच्यात किती मॉइश्चर आहे त्या हिशोबाने त्याच्यात बेसन जाणार. तर त्यामुळे इथे मी बेसनचं प्रमाण नाही सांगितलंय, पण बघा असा गोळा होतपर्यंत इथे मी पाण्याचा अजिबात प्रमाण वापरलेला नाहीये, पण त्या आलूमध्ये जितकं बेसन जाईल तितकं बेसन तिथे मी घालत गेलेली आहे. बघा असा गोळा करून घेतलेला आहे. आता पहिले रस्सा करून घेते आहे. तेलात मोहरी, जिरं आणि कांदा इथे घालून घेतलेला आहे. बघा कांदा तुम्हाला जर पेस्ट करून असे चोपडी जर रस्सा मसाला करून घ्यायचा आहे तर तुम्ही पेस्ट करून घ्या, पण मला तसं काही हवं नव्हतं आणि लगेच ल लवकर बनवायची होती म्हणून मी फक्त बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. आणि इथे मिरची, लसूण आणि अद्रकचा मी कुटून घेतलेला आहे, साध्या खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर हे सगळं तुम्ही मिक्सरमधनं पेस्ट करून घेऊ शकता. बघा आता इथे कोथिंबीर घालती आहे. तेलामध्ये कोथिंबीर घातल्याने एक भाजीला वेगळीच चव येते, वरून पण घालायचं आहे आणि मी तेलात पण घालते आहे. इथे सुके मसाले आत्ताच घालून घेते आहे, धनेपूड, जिरेपूड, हळद, तिखट, आले लसूण आधीच घातलेला आहे. बघा सगळं व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. इथे लगेच पाणी घालायचं नाहीये, थोडं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं भाजून घेते आहे तेल सुटेपर्यंत. आणि इथे साईडलाच गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणीच इथे मी घालते आहे.
बघा, रस्सा थोडा पातळ ठेवायचा आहे, कारण त्या वड्या घातल्यानंतर इथे रस्सा भरपूर प्रमाणात घट्ट होणार आहे. जशा जशा वड्या शिजतील आहे तसा रस्सा घट्ट होईल, त्यामुळे इथे रस्सा थोडा सुरुवातीला पातळसर ठेवायचा आहे. चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता ते मंद आचेवर उकळेपर्यंत इथे चला इथे वड्या करून कशा घ्यायच्या ते सांगते. हाताला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. बघा, असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या पहिले. हाताला तेल लावलेलं आहे, असे गोळे तरून तयार करून घ्या पहिले. इथे आता काटा चमचा घेतलेला आहे, काट्या चमच्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि बघा असं पसरवायचं आहे आणि मागच्या साईडनं असं फिरवत समोर आणायचं आहे. बघा, हा रोल तयार झालेला आहे. तसंच बघा असं दाबून घ्यायचं आहे आणि असा रोल करत समोर आणायचा आहे गोळा. बघा, असे सगळे मी तयार करून घेते आहे. थोडं मला मोठं वाटत आहे कारण शिजताना छान फुगणार आहे ते. इथे थोडंसं छोटंच करायचं आहे. सुरुवातीला माझ्या लक्षात नाही आलं, पण जसं आपण ते पाण्यात घालणार आहे रस्स्यामध्ये ते शिजल्यानंतर थोडे फुलणार आहे, त्यामुळे आता मी सगळे छोटे करते आहे थोडे. बघा, पूर्ण तयार करून घेतले आहे, रेडी करून घेतलेले आहे. बघा, आता इकडे पाणी पण उकळलेलं आहे. छान उकळल्यानंतरच हे घालायचं आहे पाण्यामध्ये रस्स्यात. बघा, एक एक करून सगळे मी घालून घेते आहे आणि असंच शिजवून घ्यायचे आहे. व्यवस्थित छान शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला लक्षात येईल रस्सा जसा जसा शिजता आहे ते घट्ट येणार आहे. सुरुवातीला पातळ वाटतो आहे रस्सा, पण सगळं शिजल्यानंतर रस्सा तितकाच व्यवस्थित होणार आहे. बघा, सगळे घालून घेतले आहे आणि इथे शिजवून घेते आहे झाकून. बघा, पूर्णपणे शिजलेला आहे. बघा, टम्म कसे फुगून मोठा झालेला आहे आकार आणि खूप सुंदर दिसत आहे आणि चवीला पण तितकेच खूप छान झाले होते. आता याचं नाव काय द्यायचं, चुनवडी म्हणायची का वड्या म्हणायच्या बेसनाच्या, बटाट्याच्या, हे तुम्ही ठरवा. पण ही बेसनाची भाजी झालेली आहे तयार. कोथिंबीर शेवटून टाकायचं आहे आणि भाजी एकदम रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असंच आयत्या वेळेला जर कोणी पाहुणे अचानक आले तर त्यावेळेला पण तुम्ही ही भाजी करून घेऊ शकता. खूप छान, जास्त वेळ न लागणारी आहे. फक्त वड्या करताना थोडा वेळ स्पेंड होईल आहे, पण बाकी शिजताना जास्त वेळ लागणार नाही. बघा, खूप सुंदर रंग आलेला आहे आणि शिजल्यानंतर खूप छान दिसत आहे ह्या वड्या.